जय शिवराय मंडळी, आज मी आहे वाडेगव्हाण म्हणजे पावक्यावरती. तर एक वाईट अवस्था अशी झाली आहे, म्हणजे रस्त्याची म्हणू शकतो आपण. ह्या रस्त्याच्या वाईट अवस्थेला सर्वे सर्वा हे फाउंटन हॉटेलचे मालक किंवा चालक जे कोणी असेल ते जबाबदार आहे. मुद्दा मला एवढाच मांडायचा आहे. आता हे उदाहरणासाठी फक्त हे हॉटेल आमच्या भागात आहे म्हणून मी दाखवू शकतो. असं हे संपूर्ण महाराष्ट्रात काय देशात चालू आहे. प्रॉब्लेम असा होतोय पहा, हॉटेल चालवतात, हॉटेलमधून पैसा कमवतात, 100% कमवा, पण तुम्ही रस्त्याची काळजी घ्या. पावसा पाण्याचे दिवस आहेत. इथं जर तुम्हाला 2 ट्रॅक्टर 4 ट्रॅक्टर मुरुम टाकली, हॉटेलच्या बाहेर कच टाकली, तर ज्या जाणाऱ्या मोठ्याल्या गाड्या आहेत, आता इथं सगळ्या एसट्याच थांबत्यात. होतंय असं, त्या एसट्या इथून जात्यात. आणि तुम्ही इथं बघू शकता अख्खा म्हणजे हिथं डांबरी आहे, ही डांबरी हिथं आहे आणि इथून एवढा अख्खा हे डांबरीवरती सगळा थर साचलेला आहे. हा सगळा चिखल आहे बा, ही वाळू आहे. सगळं त्या ट्रकांच्या एसट्यांच्या टायरला ही वाळू चिटकून येते आणि ती रस्त्यावर येते. मुद्दा मांडायचा मला एवढ्यासाठी की मोटरसायकलवर या ठिकाणी प्रवास करतात, होतोय असा प्रॉब्लेम, अचानक मोटरसायकलवाल्याला जर पावसा पाण्याचं रातचं रितसर दिसलं नाही तर त्याच्यावरून घसरून पडू शकतो आणि त्याने एखादं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. त्याच्यासाठी आम्हाला मुद्दा मांडायचा आहे. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की हिथं आल्यावरती पहा, डांबरी इथं आहे आणि हा चिखल साचला इथं. जेव्हा कार येते तिकडून एखादी, ती कार आल्यावरती ह्या चिखला पायी गाडी डायरेक्ट पलीकडे दाबितोय. पलीकडे जर गाडी दाबली आणि मागून एखादा जर येणारा माणूस असला तर अक्षरशः त्याला ठोकीन. हॉटेलवाल्यांच्या बापाचं काही जाणार नाही, पण इथे एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं आणि ते कुटुंब उद्ध्वस्त व्हायला नको म्हणून मला हा मुद्दा मांडायचा आहे. तुमच्या तुमच्या भागातल्या प्रशासनाने, तुमच्या तुमच्या भागातल्या तहसीलदारांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तहसीलदार काय करतात, एखाद्या ठिकाणाहून मुरुम उपसल्यावर 100% जाऊन लाचलुचपत घेतात, पण अशा ठिकाणी पण त्यांनी मुरुम टाकायला लावायला पाहिजे का जेणेकरून रस्त्याचं नुकसान आहे. आता तू म्हणता तू लय शहाणा झाला का, तू का मुद्दा मांडतो? मुद्दा मांडायचं कारण आहे, पत्रकार म्हणून आम्हाला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो आणि आमचं काम आहे की लोकांचे मुद्दे हे प्रशासनापर्यंत मांडले गेले पाहिजेत. त्याच्यामुळं माझी ही धडपड आहे. दुसरा विषय असा, मी एक नागरिक आहे भारताचा आणि मी टॅक्स भरतो. मी माझ्या सकाळी उठलेल्या कोलगेटपासून तर रात्री झोपेपर्यंत लावणाऱ्या बामपर्यंत प्रत्येक गोष्टीचा मी टॅक्स भरतो. त्याच पैशातून नितीन गडकरी साहेब असतील ते रस्ते बनवतात, सध्याला तर तेच बनवतात तिथं. तर मग हे आमच्या आमच्या पैशातून रस्ते बनतात आणि मग ह्या अडचणी का? इथं तुम्ही रस्त्यावरती घाण का करता? इथं जर एखादा आणि गेलेला आहे, एक जीव गेलेला आहे. एक आजी आणि नातू चालले होते गाडीवरती, आजी त्या खड्ड्याहून उडून कधी पडली ते कळलं सुद्धा नाही. आजी जाग्यावर गेली, नातूला बरंच म्हणजे दवाखान्यामध्ये जवळजवळ तो 2-3 महिने होता. तर ही परिस्थिती होता कामा नये. ह्या परिस्थितीला आता मी चाललोय, हॉटेलचे जे कोणी स्टाफ असेल, मॅनेजमेंट करणार असेल, त्यांना मला जाब विचारायचा आहे, नेमकी काय भानगड आहे, आपण पाहूयात पुढे जाऊन.
तर तुम्ही पहा, अशा बसेस या ठिकाणी थांबतात. याचबरोबर खाजगी बसेस पण असतात. आणि हे फाउंटन हॉटेल आहे. इकडे पहा तुम्ही, मोकळा स्पेस भरपूर पडलेला आहे. हा मोकळा स्पेस आहे आणि ह्या सगळ्या मोठ्या गाड्या जेव्हा येतात तिकडं, त्यावेळेला सगळा हा प्रॉब्लेम होतोय. इकडून रस्त्यावरती ते प्रॉब्लेम होतात. आपण पाहूयात व्यवस्थापन आपल्याशी कशा पद्धतीने बोलतोय आणि काय म्हणतोय, आपण त्याची थोडीशी गांभीर्य घेऊयात. काउंटरवर कोण आहे सर? पाहूयात आता ते येतात, ते बघूयात काय म्हणतात. तुम्ही आहेत का काउंटरला? मग तिथं ते रस्ता तुमच्या बापाचा आहे का?
कुठला?
ते रस्ता तुमच्या बापाचा आहे का? हा हायवे तुमच्या बापाचा आहे का? मग ती वाळू एवढी साचली, एखादं मरण त्याच्यावर पडून, ते कोणी काढायचे रस्त्यावरली वाळू?
ते गाड्या जात येतात ते.
गाड्या जातात, हायवेच्या गाड्या रस्त्यावरून वाळू उकरीतात आणि रस्त्यावर टाकीतात का? हा, तुम्हाला इथं कचबीच टाकतात नाही, मुरुम टाकायचं काम नाही तुमचं.
हो, बरोबर आहे तुमचं, पण आता हे पावसाचे दिवस आहेत ना.
मग? पावसाचे दिवस आहे म्हणून तर मुरुम टाका ना. उन्हाळ्यात कोण सांगेल तुम्हाला टाकायला?
पण आता मॅनेजर बाहेर.
हॉटेलला गाड्या थांबतात ना, पैसा कमवता ना मग?
आता नाही सध्या, ते बाहेर गेलेले.
कोण बाहेर गेले? फोन लावून द्या त्यांना, मला बोलू त्यांच्याशी.
बरं.
एखादा 100% मरण तिथं, तिथून निम्म्या रस्त्यात म्हणजे मधल्या पट्ट्यापर्यंत जवळजवळ तुमचा वाळूचा थर साचलेला आहे.
टाकलेला होता.
हा.
ते गाड्या जाऊन ते.
अहो, मग तुम्ही काळजी घ्यायची ना, तुमच्या अंगणात घाण आहे ना, तुम्ही ती दुरुस्त करायची ना. काम यायचं बाहेरून ती दुरुस्त करायला. हा.
आल्यावर ते सांगतो.
तहसीलदाराला फोन लावून सांगू काय कारवाई करायला?
आल्यावर.
मालकाला फोन लावून द्या, मी बोलतो मालका संग.
मालकाचा नंबर.
मालकाचा नंबर नाही. मालकाचा नंबर कोणाकडे? मालकाचा नंबर आहे का रे? बोलव त्याला. म्हणजे हे घरचा कारभार असल्यासारखं चाललंय रे तुमचं सगळं. अक्षरशः इथं बसेस थांबतात, सगळ्या बसेसचा चिखल अख्खा त्या रस्त्यावरती आहे. मग दोन ट्रॅक्टर मुरुम टाका, कच टाका, एवढं सुद्धा गांभीर्य कळत नाही काय? एखादा मेला यांचं घर उद्ध्वस्त होणार आहे का? एखाद्याचे हातपाय मोडले, त्याच्या बायकोने आयुष्यभर त्याचे हातपाय दाबीत बसायचे काय? एक ऑलरेडी मेलाय तिथं. मॅनेजमेंट को कौन है?
है सेठ है बाहर.
हाँ?
सेठ अभी आएगा.
कब आएगा? सेठ को फोन लगाओ ना.
सेठ के.
फोन लगाओ उनको, बोलो कब उधर आप मुरुम कब डालने वाले?
मुरुम डाला है, निकल गया है.
आपकी जिम्मेदारी हो डालने का, निकलने का, डालने का, निकलने का. आपका धंधा है, आपके इधर लोग आते हैं.
अभी निकल गया, डालेगा ना.
कब डालेंगे?
बारिश थोड़ा कम होने होते ना.
ऐसा तब तक एक आदमी गया ऊपर तो भी चलेगा. बारिश कम होगा मांगता है. अभी इंद्रदेव को प्रार्थना करो आप लोग, बारिश कम करो थोड़ी देर के लिए, मैं मुरुम डालते रखा हूँ.
नहीं नहीं, मुरुम को बोला है, आएगा.
फिर कब आएगा? आज आने वाला है क्या? एक खोरा और फावड़ा लो मेरे सामने, ऊपर का नीचे लो, फिर भी चलेगा, कोई बात नहीं. जो आपके दो लोग भेजो मेरे साथ, खोरा फावड़ा लेके नीचे लगाओ उसको. सीधी सीधी बात है.
ते सुपा पोलीस स्टेशनला फोन लावा बरं ते इकडचं. हा नमस्कार. ते मुरुम का नाही टाकत हो सर तिथं रस्त्यावरती? मग आता ते रस्त्यावर गेलेला मुरुम आहे ते कोणी काढायचा? अहो हा माती आहे, ऐका ना, माती आहे, पण रस्त्यावरती गाड्या घसरतात तिथून. हा एखादा कारवारा फास आला का ते समोर डिगल दिसला का गाडी पलीकडे दाबितोय, एखादा मागून ठोकीन त्याला, एखादा घसरून पडन. आणि ऑलरेडी एक घटना घडलेली आहे ना. पत्रकार अमृत झांबरे बोलतोय मी. हा मी वाडेगाव मधलाच आहे. अहो विषय तो नाही साहेब, ऐका ना, विषय तो नाही. दरवर्षी टाकणं हा विषय नाही. आता कमीत कमी रस्त्यावर गेलेला तुमचं एक कामगार कमीत कमी खाली तर ओढू शकतो ना राव तो खोऱ्याने. 5-10 मिनिटाचं काम आहे राव ते. साईड पट्ट भरणं तुमचं कर्तव्य आहे, ते 100% मान्य आहे. पण आता जे रस्त्यावर त्याचं काय करणार आपण? हा अहो थोडी जाड खडे टाका, काहीतरी नियोजन करा, पण एखादं नाहक मरण, एखाद्याच्या हातपाय टंगडी निघते आणि कारण नसताना. हा अहो विषय त्याचा नाहीये, विषय असा आहे एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आपण काय करणार आहे? त्याची तर काय आपली तर काय चुकी नाही, आपण डायरेक्ट स्पष्ट बोलून मोकळे होणार तिथं. तो त्याचा पडला म्हणणार. आणि एखाद्याने गाडी पलीकडे आपली मागून एखाद्याने ठोकल्यावर काय करायचं? कधीपर्यंत पडन वरून तिथं? थोडासा मोठाल मोठाल टाका, गाड्या फसतात ना, मोठाल मोठाल टाका. ठीक आहे, मुरमावल्याला मी बरं ठीक आहे, त्याचं मलाच नियोजन माझं ते पण समजा माझंच काम असेल तर ते मीच करतो, आता काय विलाज नाही. अहो तुम्ही मला म्हणताय गाडीवाला तुमच्याकडे आहे का बघा, म्हणजे यश तुमची इथं थांबणार, पैसे तुम्ही कमावणार, हॉटेल तुम्ही चालवणार. हा हा अहो मुरुम नाही, अहो पृथ्वी आपली आहे राव, भारत देश आपला आहे आणि तुम्हाला मुरुम भेटणार राव, काय बोलावं आता तुम्हाला. हे जर वाईट ज्या एखाद्याचं घडलं ना मग आरटीओ लफडी घालेल. मी थांबतो आरटीओ पाशी उभा, चला काय आरटीओचा प्रॉब्लेम असेल तर. हा ठीक आहे, धन्यवाद. 2-3 दिवसात करतो अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. पाहूयात आपण, 2 दिवस तर मी काय थांबू शकत नाही, उद्यापर्यंत वाट बघू, परवाचं बघू काय करायचंय. तसं पोलीस स्टेशनला फोन केलाय आपण, फोन रिसिव्ह झाल्यावरती बघू आणि तहसीलदाराच्या पण मी कानावर घालतोय. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हायरल मराठी या फेसबुक चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.